नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nalanda Academy यूट्यूब चॅनलवर. आज आपण तलाठी परीक्षा दोन हजार तेवीस शिफ्ट तीनचे जनरल नॉलेजचे प्रश्न घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणाकडे नागरिकत्वाच्या हक्काचे विनियमन करण्याचा अधिकार आहे? उत्तर आहे संसद. कलम अकरानुसार भारतीय संसदेला कायद्याने नागरिकत्वाचे विनियमन करण्याचा अधिकार आहे. याच आधारे एकोणीसशे पचपन्नमध्ये नागरिकत्व कायदा लागू करण्यात आला होता. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणते जलद्रावणीय जीवनसत्व आहे? याचे योग्य उत्तर आहे जीवनसत्व बी, व्हायटमिन बी. व्हायटमिन बी आणि सी हे वॉटर सोल्युबल व्हायटमिन्स आहेत आणि के ई डी ए हे फॅट सोल्युबल व्हायटमिन्स आहेत. प्रश्न तिसरा, एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये कोची बॅकवॉटर्समध्ये कार्यान्वित झालेल्या पहिल्या सौर ऊर्जा चलित पर्यटक जहाजाचे नाव काय आहे? याचे योग्य उत्तर आहे सूर्यांशू. प्रश्न चौथा, दोन हजार तेवीसमध्ये वन्यजीव संवर्धनासाठी पुरस्कार मिळवणाऱ्या जम्मू काश्मीरमधील पहिल्या महिला कोण आहेत? उत्तर आहे आलिया मीर. आलिया मीर यांना जम्मू काश्मीरच्या वन्यजीव संवर्धनासाठी पुरस्कार मिळाला. त्या या क्षेत्रात सन्मानित होणाऱ्या पहिल्या महिला ठरल्या. प्रश्न पाचवा, युग्म विकल्पीची अनुवंशदृष्ट्या व्याख्या अशी केली जाते. उत्तर आहे जीनचे पर्यायी रूप. युग्म विकल्पी म्हणजे जीनचे पर्यायी रूप जे डी एन ए रेणूवरील विशिष्ट स्थानावर असते आणि त्याचा परिणाम जीन उत्पादनावर होतो. प्रश्न सहावा, दुसऱ्या इंग्रज मराठा युद्धात ईस्ट इंडिया कंपनीचे गव्हर्नर जनरल कोण होते? उत्तर आहे लॉर्ड वेलेझली. दुसऱ्या इंग्रज मराठा युद्धात ईस्ट इंडिया कंपनीचे गव्हर्नर जनरल लॉर्ड वेलेझली होते. प्रश्न सातवा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या किती होती? उत्तर आहे वन पॉईंट टू बिलियन. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या एकशे एकवीस कोटी होती, जी जगाच्या लोकसंख्येच्या सुमारे सतरा पर्सेंट आहे. प्रश्न आठवा, खालीलपैकी कोणी गिजुभाई बधेका यांच्यासोबत मुलांसाठी नूतन बाल शिक्षण संघ स्थापन केला? उत्तर आहे ताराबाई मोडक. ताराबाई मोडक यांनी गिजुभाई बधेका यांच्यासोबत नूतन बाल शिक्षण संघ स्थापन केला. त्या पूर्वप्राथमिक शिक्षणाच्या अग्रणी होत्या.
प्रश्न नववा, राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा दोन हजार बावीस रौप्य पदक विजेता प्रियंका गोस्वामी कोणत्या स्पर्धेशी संबंधित आहे? उत्तर आहे रेस वॉक. प्रश्न दहावा, दोन हजार बावीसमध्ये केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्री डॉक्टर वीरेंद्र कुमार यांनी सुरू केलेल्या योजनेचे नाव काय आहे? उत्तर आहे smile seventy five. Smile seventy five योजना दोन हजार बावीसमध्ये सुरू करण्यात आली, ज्याचा उद्देश निराधार आणि भिकाऱ्यांच्या समस्यांचे निराकरण करणे आहे. प्रश्न अकरावा, सरकारच्या संसदीय स्वरूपाची खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य हे भारतीय संविधानाच्या वैशिष्ट्याअंतर्गत येत नाही? उत्तर आहे वरिष्ठ सभागृहाचे विसर्जन. भारतीय संविधानात राज्यसभेच्या विसर्जनाची तरतूद नाही, ती कायमस्वरूपी सभागृह आहे. प्रश्न बारावा, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या कोणत्या कलमात कार्यक्रम तयार करण्यासाठी योग्य सरकार याबद्दल उल्लेख आहे? उत्तर आहे कलम सव्वीस. कलम सव्वीसमध्ये माहितीचा अधिकार प्रभावीपणे लागू करण्यासाठी सरकारने कार्यक्रम तयार करण्याची जबाबदारी नमूद केली आहे. प्रश्न तेरावा, संगणकाच्या हार्ड डिस्कवरील एखाद्या फोल्डरच्या आत असलेल्या फोल्डरला काय म्हणतात? उत्तर आहे सब फोल्डर. प्रश्न चौदावा, नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणी रिकव्हर टुगेदर रिकव्हर स्ट्रॉंगर या विषयासूत्रावर जी ट्वेंटी शिखर परिषद पार पडली? उत्तर आहे बाली. जी ट्वेंटी शिखर परिषद नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये इंडोनेशियाच्या बाली येथे पार पडली. यामध्ये जागतिक आरोग्य, हवामान बदल, डिजिटल परिवर्तन यावर चर्चा झाली. प्रश्न पंधरावा, केंद्रीय मुख्य माहिती आयुक्त यांना उद्देशून आपला राजीनामा देऊ शकतात? तर उत्तर आहे भारताचे राष्ट्रपती. केंद्रीय मुख्य माहिती आयुक्त हे राष्ट्रपती यांना उद्देशून राजीनामा देतात, त्यांची नियुक्तीही राष्ट्रपती करतात. प्रश्न सोळावा, खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? विधान एक, अठराशे दोनमध्ये वसईचा तह झाला. विधान दोन, अठराशे चारमध्ये इंग्रजांशी राजपूर घाटचा तह झाला. उत्तर आहे फक्त एक. विधान एक बरोबर आहे. अठराशे दोनमध्ये वसईचा तह झाला होता, जो संरक्षणात्मक करार होता. अठराशे चारमध्ये राजपूर घाटचा तह झाल्याचा उल्लेख नाही. प्रश्न सतरावा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कोणत्या केंद्रशासित प्रदेशात महिला साक्षरता दर सर्वाधिक आहे? उत्तर आहे लक्षद्वीप. लक्षद्वीपमध्ये महिला साक्षरता दर अठ्ठ्याऐंशी पॉईंट पंचवीस पर्सेंट असून तो केंद्रशासित प्रदेशांमध्ये सर्वाधिक आहे.
प्रश्न अठरावा, सार्वजनिक सत्यधर्म पुस्तक The Book of the Truth Faith यांनी लिहिले होते. उत्तर आहे ज्योतिबा गोविंदराव फुले. सार्वजनिक सत्यधर्म हे महात्मा फुले यांनी लिहिलेले शेवटचे पुस्तक आहे. त्यांच्या धर्मविषयक विचारांचे सार मानले जाते. प्रश्न एकोणीसवा, कोणत्या अन्न स्रोतांमध्ये प्रथिनांचे प्रमाण सर्वाधिक आहे? उत्तर आहे सोयाबीन. सोयाबीनमध्ये प्रथिनांचे प्रमाण सर्वाधिक असते आणि त्याची गुणवत्ता इतर प्रथिनांच्या तुलनेत अधिक चांगली असते. प्रश्न वीसवा, भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने असा निर्णय केव्हा दिला की मूलभूत कर्तव्याची अंमलबजावणी करणारा कायदा अनुच्छेद चौदा किंवा एकोणीसवा च्या संदर्भात वाजवी मानला जाऊ शकतो? उत्तर आहे एकोणीसशे ब्याण्णवमध्ये सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला की मूलभूत कर्तव्यांची अंमलबजावणी करणारा कायदा अनुच्छेद चौदा किंवा एकोणीस अंतर्गत वाजवी मानला जाऊ शकतो. प्रश्न एकवीसवा, कच्छच्या रणात खालीलपैकी कोणता प्राणी आढळतो? उत्तर आहे जंगली गाढव. प्रश्न बावीसवा, भारतातील स्तर दोन आणि स्तर तीनच्या शहरामधील स्टार्टअप शोधणे, त्यांचे समर्थन करणे, त्यांना वाढवणे आणि यशस्वी बनवणे यासाठी पंतप्रधानांनी डिजिटल इंडिया वीक दोन हजार बावीसमध्ये कोणत्या नॅशनल डीप टेक स्टार्टअप प्लॅटफॉर्मचे उद्घाटन केले? उत्तर आहे डिजिटल इंडिया जेनेसिस. प्रश्न तेवीसवा, सरकारने ग्रामीण अर्थव्यवस्था बळकट करण्यासाठी आणि गोठाण, गोशाळा यांना उपजीविकेचे केंद्र बनवण्यासाठी कोणत्या राज्यात तीनशे ग्रामीण औद्योगिक उद्याने उभारली आहेत? उत्तर आहे छत्तीसगड. छत्तीसगड सरकारने गोठाण यांना उपजीविकेचे केंद्र बनवण्यासाठी तीनशे ग्रामीण औद्योगिक उद्याने उभारली आहेत. प्रश्न चोवीसवा, खालीलपैकी कोणती विधाने योग्य आहेत? विधान ए, लॉर्ड लिटनने व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये सादर केला होता. विधान बी, सोमप्रकाश, भरत मिहीर, डक्का प्रकाश यांच्याविरुद्ध व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट अंतर्गत कारवाई करण्यात आली. उत्तर आहे ए आणि बी दोन्ही, म्हणजेच की विधान ए आणि बी दोन्ही बरोबर आहेत. लॉर्ड लिटनने अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट सादर केला होता आणि अनेक स्थानिक वृत्तपत्रांवर कारवाई करण्यात आली होती. प्रश्न पंचवीसवा, खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने अठराशे एकोणनव्वदमध्ये मुंबई येथे शारदा सदन सुरू केले? उत्तर आहे पंडिता रमाबाई. पंडिता रमाबाई यांनी अठराशे एकोणनव्वदमध्ये मुंबई येथे शारदा सदन सुरू केले, जे निराश्रित व अनाथ स्त्रियांसाठी शिक्षण व निवास केंद्र होते. धन्यवाद.